श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवाधिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तुमचा आजचा दिवस खूप सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण 10 जून रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी उपवास करतात आणि वडाच्या झाडाचीही पूजा करतात. वटपौर्णिमा हा सण विशेष विवाहित महिलांसाठी खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने, साज, शृंगार करून आपल्या पतीचे दीर्घ आयुष्यासाठी व्रत करत असतात. परंतु हे व्रत करते असताना काही नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे असते. जर या दिवशी व्रत करताना आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे वाईट परिणामही देखील आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. यंदा हे 5 शुभ रंग आलेले आहेत. चुकूनही या 2 रंगाच्या बांगड्या अजिबातही घालू नका. तर कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर यंदा कोणते 5 शुभ रंग आहेत हे जाणून घेऊया आणि कोणत्या बांगड्या घालायच्या नाहीत आणि वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि काय आहे हे आज आपण माहिती पाहणार आहोत. व्रताचं काय महत्त्व असणार आहे, सोबतच या दिवशी कोणत्या चुका करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. वटपौर्णिमा 10 जून 2025 वार मंगळवार आहे आलेली आहे. तर वटपौर्णिमा का साजरी करतात? तर पहा, सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतोष केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड म्हणजेच वडाचे आणि तो दिवस म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजेच वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणूनच आजही आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाचे ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करत असतो. वडाचे झाड मनोभावे पूजा करत असतो. वडाचे झाड म्हणजेच देवतुल्यच असे झाड म्हणून आपणही ओळखतो.
वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवतांचे स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला त्या तीन देवतांचे पूजन केल्याचे पुण्यफळ व सुख सौभाग्य प्राप्त होते. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणूनच प्रत्येक सवासी स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच यावर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025 म्हणजेच मंगळवारी आलेली आहे. वटपौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमेचा प्रारंभ 10 जून मंगळवारी सकाळी 11:35 होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1:13 ही पौर्णिमा संपणार आहे. आता बऱ्याच महिलांचा एकच प्रश्न पडलेला असेल की वटपौर्णिमा 10 तारखेला साजरी करावी का 11 तारखेला? तर पहा, वटपौर्णिमा यावर्षी 10 जून रोजी म्हणजेच मंगळवारी साजरी करायची आहे. तर पहा, प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडीही खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणजेच जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरलेली असेल तर ती वटपौर्णिमेच्या पूजेच्या वेळेस घालायची नाही किंवा एखादं सूतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही ती एखादी साडी घातलेली असेल तर ती देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी घालायची नाही. आता आपण जाणून घेणार आहोत की यंदा असे 5 कोणते शुभ रंग आहेत की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. आपल्या हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग त्रिदेवतेचेही प्रतीक आहे आणि हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. देवी लक्ष्मीला देखील लाल रंगच आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि कमळावर विराजमान असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल व शेंद्री रंग हा अतिशय प्रिय आहे. याच कारणामुळे भक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करतात. मग मा दुर्गेच्या मंदिरात सुद्धा आपल्याला लाल रंगाचाच वापर अधिक दिसून येतो. तसेच हा रंग चिंतन, सनातनी आणि पूर्वजन्म जन्माची संकल्पना सांगतो. लग्नाच्या देखील लाल रंगाचाच वापर हा अधिक दिसून येतो, कारण हा रंग मंगल कार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकता. तसेच लाल रंगाच्या बांगड्या देखील किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. आपण मॅचिंगच्या काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग करत असतो, पण शक्यतो तरी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्याच बांगड्या घाला.
दुसऱ्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नका. तर काळ्या रंगाच्या तर अजिबातही घालू नका, कारण की तो अशुभ रंग मानला जातो आणि वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही ह्या घालायच्या नाहीत. तसेच दुसरा रंग आहे हिरवा, तर आपण हिरव्या रंगाची साडी देखील घालू शकतो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देत असतो. हिरवा रंग हा एकांताचा दिग्दर्शनच म्हणजे सर्वसामान्यपणे हिरवा रंग असणारी माणसं निसर्गप्रेमी व स्वप्नाळू असतात आणि आपल्यालाच मनाप्रमाणे वागणारीही असतात आणि आपल्या तंत्रीत राहणारीही असतात आणि तरीसुद्धा बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तर शुभ आणि सौभाग्यप्राप्तीचेही प्रतीक देखील मानला जातो. जशी हिरवी साडी व हिरव्या बांगड्या, हिरवा चुडा, त्यानंतर तिसरा रंग येतो म्हणजेच गुलाबी रंग. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडीही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा फार आवडतो. पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगात एकापेक्षा जास्त साड्याही देखील आहेत. तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचेही प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीच जाणवत नाही. असेही काही लोक सांगतात की गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असाही भास करून देतात. त्यानंतर आहे चौथा रंग म्हणजेच केशरी रंग. असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे. हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यांचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल ह्या रंगाचाच आहे. हा रंग सूर्योदय सूर्यास्ताचाही आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देत असतो. म्हणजेच भारताच्या श्वासात सनातनी आणि पूर्वजन्माची संकल्पनाही सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार आणि वाईटांचा नाश देखील करत असतो. आणि यामुळेच तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. त्यानंतर पाचवा रंग म्हणजे पिवळा रंग. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ आहे. पिवळा जर रंग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचेही प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक देखील वाढवतो. आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप म्हणजे खूप चांगले परिणामही देखील पाहायला मिळतात. मग वटपौर्णिमेच्या दिवशी देखील हा पिवळा रंग परिधान करू शकता. हे आहेत 5 शुभ रंग.
तुम्ही या 5 पैकी कोणत्याही शुभ रंगाची साडी आहे तर ती घालू शकता. आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत मग त्यामध्ये आकाशी रंग असेल, जांभळा असेल तर त्या रंगाची साडी देखील आपण घालू शकतो. फक्त काही असे रंग आहेत त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रंग म्हणजे काळा रंग. या काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची नाही. किंवा तुमची एखादी लाल रंगाची साडी असेल तिच्यावरती काळ्या रंगाच्या छटा असतील किंवा काळ्या रंगाची डिझाईन असेल तर अशी साडी देखील आपण या दिवशी घालायची नाही. तसेच एखाद्या साडीला काळा ब्लाऊज हा असतोच, मॅचिंग असतो, तर तसा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत आणि काळ्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशीही लावायची नाही. आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तर ते आपण आपल्या सौभाग्यासाठी करत असतो, पण आपण ती पूजा केल्यानंतर त्याचे फळ आपल्याला खूप मिळते. त्यामुळे आपण नेहमी कपाळावरती लाल रंगाचाच कुंकू लावत असतो. त्यामुळे काळ्या रंगाची टिकली चुकूनही घालायची नाही, कारण की ते नकारात्मकता दर्शवतो. काळ्या रंगाकडे नकारात्मकता जी आहे तर ती आकर्षित केली जाते. तसेच दुसरा रंग आहे आपल्याला परिधान करायचा नाही तर तो म्हणजे सफेद पांढरा. सफेद रंग हा विधवा महिला वापरतात आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजेच सुवासिनीचा दिवस असतो. तर या दिवशी आपण सफेद रंगाच्याच म्हणजे पांढऱ्या रंगाची ही साडी घालायची नाही. पांढऱ्या रंगाच्या बांगड्या, ब्लाऊज देखील आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशीही घालायची नाही. त्यानंतर आता तिसरा रंग म्हणजे गडद निळा रंग. जो गडद निळा रंग आहे तर तो देखील आपल्याला या दिवशी घालायचा नाही. निळा रंग घालू शकता पण तो डार्क निळा आहे तर तो वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायचा नाही. किंवा त्या रंगाच्या बांगड्या देखील किंवा त्या रंगाची टिकली किंवा त्या रंगाची एखादी वस्तू असेल तर ती देखील आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायची नाही. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला पोहोचवलेली आहे. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली आणि वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्की लाल, हिरवा, पिवळा, गुलाबी रंगाची साडी परिधान करा, कारण की तुमच्या सौभाग्यासाठी हे रंग खूप शुभ मानले जातात. काळा रंग व पांढरा रंग वर्ज्य करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.